डबघाईस आलेल्या बुलढाणा जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेस तीनशे कोटींच्या मध्यम मुदती कर्जास मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. शासन हमी देण्याबाबत वित्त विभागानं गुरुवारी याबाबत शासन निर्णय जारी केला. शासनाच्या या निर्णयामुळे द बुलढाणा जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेची आर्थिक स्थिती आणखी मजबूत होणार आहे. बुलढाणा जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेला शासनाच्या मदतीनंतर सन दोन हजार सोळामध्ये बँकिंग परवाना प्राप्त झाला. त्यानंतर बँकेचं कामकाज सुरळीत सुरू झालं. बँकेचा व्यवसाय वाढवण्यासाठी आणि नफा क्षमता वाढवण्यासाठी बँकेनं राज्य शासन किंवा maharashtra राज्य सहकारी बँक यांच्याकडून तीनशे कोटी सॉफ्ट लोन मिळवण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव सादर केला. या प्रस्तावावर maharashtra राज्य सहकारी बँकेनं जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेला हे कर्ज द्यावं आणि या कर्जासाठी शासनानं हमी घ्यावी असं प्रस्तावित करण्यात आलं. बँकेनं केलेली प्रगती लक्षात घेऊन शासनाने याबाबत सकारात्मक निर्णय घेऊन या कर्जाला शासन हमी देण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार तीनशे कोटी रुपयांच्या मध्यम मुदती कर्जाच्या परतफेडीसाठी दोन वर्षाचा अधीनस्थ कालावधी आणि पाच वर्षांचा परतफेडीचा कालावधी असा एकूण सात वर्षांचा कालावधी मंजूर केला आहे. शासनाच्या या निर्णयामुळे द बुलढाणा जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेची आर्थिक परिस्थिती आणखीनच मजबूत होणार आहे.